सर्वेश सुर्वे मागच्या वर्षीपर्यंत साधा आधार कार्ड ऑपरेटर असलेला तरुण, पण गत फेब्रुवारी महिन्यात तो थेट परदेशी टोरेस कंपनीचा भारतातील संचालक बनला. सुटाबुटात वावरू लागला, ग्राहकांशी गोड बोलू लागला आणि तेही अवघ्या बावीस हजार रुपयांमध्ये. मुंबईतील लाखो ग्राहकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केलेल्या टोरेस कंपनीची अशी झाली होती सुरुवात. आता शेवट सुद्धा याच सुर्वेच्या अटकेवर झालाय. त्यानंतर कंपनीचे एक एक कारनामे बाहेर येत आहेत. पोलिसांनीही या प्रकरणात वायुवेगानं कारवाई करत आतापर्यंत तिघांना अटक केली आहे. तर पाहुयात टोरेसच्या तपासात आतापर्यंत नेमकं काय काय उघड झाले ते. Sahara, PAN card club, Samruddh Jeevan, Sheregar, I M A jewellery scam, D K Z technologies आणि स्वर्णतारा अशा अनेक कंपन्यांनी भारतीय लोकांना यापूर्वी कोट्यवधी रुपयांचा गंडा घातलाय. पण त्यानंतरही गतवर्षी प्लॅटिनम हर्म प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा टोरेस हा ब्रँड मार्केटमध्ये आला. आमिष दाखवलं, तब्बल सव्वा लाख लोकांना भुलवलं आणि पुन्हा कोट्यवधी रुपये गोळा करून इतर कंपन्यांप्रमाणेच आपलाही गाशा गुंडाळला. या कंपनीनं सोने, चांदी, हिरे या दागिन्यांवर तर गुंतवणूक करून घेतलीच, पण सिंथेटिक मोझिनाईट या खड्याला भविष्यात हिऱ्यापेक्षा जास्त किंमत मिळेल असा भ्रम गुंतवणूकदारांमध्ये तयार केला. त्यानंतर त्यांच्याकडून या खड्याच्या बदल्यात लाखो आणि कोट्यवधी रुपये गुंतवून घेण्यात आले. त्यावर सहा ते अकरा टक्के व्याज देण्याचं आश्वासनही देण्यात आलं. पण आपलं दुकान बंद करण्याची तयारी या कंपनीनं डिसेंबर महिन्यातच सुरू केली होती. जाता जाता अधिकचे पैसे सोबत नेता यावेत म्हणून शेवटच्या आठवड्यात कंपनीनं व्याजाचा परतावा थकवला. गुंतवणूकदारांनी चौकशी केली तेव्हा डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्याचा आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्याचा परतावा एकत्र देण्यात येईल असं सांगण्यात आलं. मागच्या दहा महिन्यांपासून दर आठवड्याला बँकेच्या खात्यावर व्याजाची रक्कम जमा होत होती. त्यामुळे गुंतवणूकदारांनी सुद्धा यावर विश्वास ठेवला. यावेळी कंपनीने रोख गुंतवणूक केल्यास ठराविक दिवसात दुप्पट परतावा देणारी योजना सुरू केली. त्याच विश्वासावर असंख्य गुंतवणूकदारांनी सत्तावीस ते एकतीस डिसेंबर या कालावधीत पुन्हा लाखो रुपयांची रोख गुंतवणूक केली. अधिकचा परतावा मिळेल म्हणून एकतीस डिसेंबरच्या रात्री देखील कंपनीच्या पाचही शाखांवर लाखोंची रोकड घेऊन आलेल्या गुंतवणूकदारांची रांग लागली होती. पण यावेळी पोलिसांनी तातडीनं पावलं उचलत या प्रकरणातील संशयित आरोपींना अटक केली आहे. संचालकासह तिघांना शिवाजी पार्क पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तानिया कासातोव्हा, सर्वेश सुर्वे आणि व्हॅलेंटिना गणेश कुमार अशी अटक झालेल्या आरोपींची नावं आहेत. तर फसवणुकीचा गोंधळ उडाल्यावर हे तिघंही पळून जाण्याच्या तयारीत होते, पण तत्पूर्वीच पोलीस हे त्यांच्यापर्यंत पोहोचले. या तिघांकडून दागिने आणि रोख रक्कम जप्त केल्याचं सांगण्यात येते. उर्वरित आरोपींचा शोध हा सुरू आहे. यात युक्रेनचे नागरिक आणि कंपनीचे संस्थापक असलेले जॉन कॉर्टर आणि व्हिक्टोरिया कोवाले तसंच कंपनीचा सीईओ तौफिक शेख आणि सीए अभिषेक गुप्ता यांचा शोध सुरू आहे. यातील जॉन कॉर्टर आणि व्हिक्टोरिया कोवाले हे पसार झाले असावेत असा संशय पोलिसांना आहे. तर शेख आणि गुप्ता हे दोघंही भारतातच असून ते परदेशात पसार होऊ नयेत म्हणून त्यांच्या विरोधात लुक आउटची नोटीस जारी करण्यात आली आहे. या कंपनीत संचालक म्हणून वावरणारा सर्वेश सुर्वे हा यापूर्वी मुंबईत आधार कार्ड ऑपरेटर म्हणून काम करत होता.
नियमानुसार परदेशी लोकांना भारतात कंपनी स्थापन करताना एक भारतीय व्यक्ती संचालक म्हणून हवा असतो. त्यामुळे या लोकांनी सर्वेशला महिना बावीस हजार रुपये वेतन देत संचालक बनवलं. दुसऱ्या बाजूला या प्रकरणात नवी मुंबई पोलिसांनी सुद्धा या कंपनीविरोधात लावलेली फिल्डिंग ही कौतुक करण्याजोगी आहे. टोरेसनं सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये सानपाडा येथील मॅफको मार्केटसमोर दागिन्यांचं दुकान सुरू केलं होतं. तिथं विक्री अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून ग्राहकांना सोने, चांदी आणि खऱ्या हिऱ्यांचे दागिने शिवाय मोझिनाईट खड्याच्या खरेदीवर आवाजावी आकर्षक परतावे देण्याचं आश्वासन देण्यात येत होतं. गुंतवणूकदाराने त्याच्याबरोबरच दुसरा अन्य गुंतवणूकदार जोडल्यास प्रति ग्राहक वीस टक्के बोनस देण्याची जाहिरात देखील या कंपनीनं केली होती. तसंच साप्ताहिक सोडतीच्या माध्यमातून महागड्या मोटारी आणि महागडे मोबाईल फोन्स जिंकता येतील असंही प्रलोभन दाखवण्यात आलं होतं. पण नवी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुप्तवार्ता पथकाला टोरेसच्या फसव्या योजनांची यापूर्वीच कुणकुण लागली होती. त्यामुळं आर्थिक गुप्तवार्ता पथकानं या कंपनीच्या दुकानावर तेव्हापासूनच पाळत ठेवायला सुरुवात केली होती. पोलिसांनी याआधीच टोरेस ज्वेलरी शॉपला भेट देऊन त्यांच्या व्यवसायाची आणि काम करण्याची पद्धत समजून घेतली होती. तसंच गेल्या महिन्यामध्ये बनावट ग्राहक बनून इथून सहा हजार दोनशे चाळीस रुपये किमतीच्या मोझिनाईट खड्याची खरेदी पोलिसांनी केली होती. त्यावेळी इथल्या विक्रेत्यानं या खड्याच्या गुंतवणुकीवर साप्ताहिक नऊ टक्क्याप्रमाणे पाचशे एकसष्ट रुपये बोनस मिळेल असं सांगून ही रक्कम पोलिसांच्या खात्यावर इन्व्हेस्टमेंट बोनस म्हणून जमा केली. पोलिसांनी खरेदी केलेल्या मोझिनाईटची तपासणी ही भारतीय जेमॉलॉजिकल संस्थेकडून करून घेतली असता हा खडा कृत्रिम असल्याचा अहवाल देण्यात आला होता. त्यानंतर हाजी अली येथील नोंदणीकृत ज्वेलरी आणि मोझिनाईट स्टोन यांच्याकडून या खड्याचं बाजारमूल्य जाणून घेतलं होतं, तेव्हा त्याची किंमत ही फक्त दोनशे तीस रुपये असल्याचा अहवाल देण्यात आला होता. त्यानंतर आर्थिक गुप्तवार्ता पथकाने टोरेस ज्वेलरी शोरूम कंपनीच्या संचालक मंडळाची माहिती घेतली. त्यावेळी प्लॅटिनम हर्न प्रायव्हेट लिमिटेड म्हणजेच टोरेस ही कंपनी एक भारतीय आणि दोन परदेशी नागरिकांनी मिळून स्थापन केली असल्याचं आणि त्यामध्ये युक्रेन तसंच रशिया या देशातील नागरिक असल्याचं आढळून आलं होतं. आता पोलिसांनी अवघ्या चोवीस तासांच्या आत या प्रकरणातील तिघांना अटक केली आहे, तर दोघांविरोधात लुक आउट नोटीस जारी केली आहे. आता मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.